जालन्यात हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. पशुप्रेमींनी पालकमंत्र्यांची केली कानउघडणी. नागरिकांना प्यायला पाणी वेळेवर भेटत नाही आणि पालकमंत्री कत्तलखाने चालू करून वारेमाप पाण्याचा खर्च करणार, निवेदनकर्ते. जालन्यात हिंदू संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. जालन्यात होऊ घातलेल्या कत्तलखान्यास केला कडाडून विरोध. जालना इथं नियोजित कत्तलखाना उभारणी स्थगिती देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक सहा रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजता बागेश्वर धाम समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की पालकमंत्री महोदया यांनी दिनांक एक फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषदेत जालना इथं नियोजित कत्तलखान्यासंदर्भात माहिती दिली होती. तरी जालना इथं कत्तलखाना होऊ नये, सदर नियोजनाला तात्काळ स्थगिती देण्यात यावी. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे जीवदयेला देशभरात प्रोत्साहन देत आहेत. आज लाखो पशुपक्ष्यांच्या प्रशासनाच्या मदतीतून सांभाळ सुरू आहे. तर जालना हे अहिंसा परमो धर्माचा संदेश देणारे महाराज साहेब श्री गुरु गणेशजी महाराज यांची समाधी स्थळ असलेलं शहर आहे. लाखो भक्त देशभरातून समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच प्रभू श्रीरामाच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेली भूमी असून अशा पवित्र भूमीमध्ये निष्पाप जीवांचा बळी घेऊन समृद्धी येणं अशक्य आहे. जालना इथं सकल हिंदू समाज अनेक दशकांपासून गोवंश सेवा तसेच जीवदयेचं पवित्र कार्य करत आहे. देशाला संस्कृतीची, मानवतेची, जीवदयेची शिकवण देणाऱ्या संत महात्म्यांची ही भूमी असून इथं जीवहत्येचे दुष्ट कार्य होऊ नये. आमच्यासह विविध संघटनांचा या नियोजित कत्तलखान्यास मोठा विरोध आहे. त्याचप्रमाणे जालन्यात शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होत आहेत. यासाठी वेळोवेळी गोरक्षक पोलिसांच्या निदर्शनास ही बाब आणत आहेत, परंतु पोलिसांच्या वतीनं पाहिजे तशी कडक कारवाई होत नाही. त्यामुळे गोवंश हत्या बंद झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना निवेदनकर्त्यांनी सांगितलंय की जालन्याच्या पालकमंत्री या पशुप्रेमी असलेल्या पार्टीशी जोडलेले असतानाही जालन्यात कत्तलखान्याचा प्रस्ताव मांडणं म्हणजे फार मोठा विरोधाभास आहे. इथं मनुष्यास दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना पाणी मिळत नसताना कत्तलखाना सुरू करून त्यासाठी वारेमाप पाणी खर्च करण्यापेक्षा शहरातील नागरिकांना पाणी तसेच उन्हाळ्यामध्ये भटकंती करत असलेल्या पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करा, अशी पालकमंत्र्यांची कान उघडणी निवेदनकर्त्यांनी केली आहे. आपण या विषयाची दखल घेऊन वरिष्ठ स्तरावर प्रशासनाला कळवून तात्काळ कारवाई करावी. कारवाई न झाल्यास लोकशाही पद्धतीनं जीवदयेसाठी आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी ॲडव्होकेट अतुल उपाध्याय, जिल्हा मंत्री विश्व हिंदू परिषद जालना, जगदीश गौड, जिल्हा प्रमुख बागेश्वर धाम सेवा समिती जालना, राहुल वर्तरे, गोरक्षक प्रांत प्रमुख बजरंग दल जालना यांच्यासह अधिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज काय निवेदन दिले आपण?
निवेदन असं दिलं की एक सोशल मीडिया आणि मीडियाद्वारे आम्हाला अशी माहिती मिळाली की आमच्या जालन्याच्या पालकमंत्री यांनी अशी एक घोषणा केली की जालना शहरामध्ये स्लॉटर हाऊस किंवा बीफ स्टोरेजकरता काहीतरी नियोजन असं करण्याबद्दलची आम्हाला माहिती मिळाली. आणि ही एक गोष्ट जी खूप रोष आणण्यासारखी असल्यामुळे आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना जर असं काही होत असेल स्लॉटर हाऊस वगैरेचं तर ते रद्द करण्यात यावे असं निवेदन दिलं. आणि मला एक गोष्ट आमच्या पालकमंत्री मॅडमला अशी सांगायची तुमच्या माध्यमातून की मॅडम, जर स्लॉटर हाऊस इथं कत्तलखाना सुरू केला तर त्याला पाण्याची खूप गरज असते. जालन्याला जर तुम्हाला काही सुरुवात करायची असेल ती पाण्यापासून करा. आमच्या जालना शहराला पाणीच नाही आहे, एक एक महिना पंधरा पंधरा दिवसाला पाणी येत असतं. तुम्हाला जर जास्तीच काळजी असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले आम्हाला पाणी द्या आणि स्लॉटर हाऊसला लाखो लिटर पाणी लागत असतं याची तुम्ही माहिती घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही एक अशा पक्षासोबत जोडलेले आहात ज्याला प्राणीप्रेमी म्हणू शकतो, अशा पक्षासोबत तुम्ही जुडलेले असताना तुम्ही तर जालना शहरामध्ये पाण्यामुळे शेकडो पशु पक्षी जंगलामध्ये मरत आहेत. आम्ही आणि आमच्यासारख्या काही संघटना जंगलामध्ये आम्ही पाण्याची हौद ठेवतो उन्हाळ्यामध्ये आणि त्या मुक्या प्राण्यांची, त्याच्यामध्ये मोर असतील, नीलगाई असतील, हरण असतील, यांची पाण्याची व्यवस्था आम्ही करतो. मॅडम, तुम्ही जरा दया करा, माणसाला भलेही पाणी देऊ नका पण जंगलामध्ये तुम्ही पाण्याची व्यवस्था करा असं मला वाटतं. तुम्ही जालन्याचे पालकमंत्री आहात आणि जर तुम्ही आमच्याकरता एवढी मेहरबानी केली तर खूप बरं होईल. आणि स्लॉटर हाऊससारखा जर विषय तुम्ही यापुढे कराल तर इथे जमलेले सर्व धर्म, सर्व पक्षीय, सर्व संघटनांचे जे आम्ही लोकं आहोत, आम्ही तीव्र आंदोलन इथे छेडू आणि हा प्रकल्प कुठल्याही प्रकारे आम्ही जालना शहरात होऊ देणार नाही यावर आम्ही ठाम आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव जगदीश गौड, बागेश्वर धाम सेवा समिती, जालना जिल्हा प्रमुख.
दादा, मला सांग काय आज निवेदन दिले?
ठीक आहे, पहिली थोडी आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, जालना ही अ, पावन धर्मीय, पावन प्रेम प्रेमी, अहिंसेचे प्रेमी पुजारक असलेल्या जैन धर्मियाची अ, जैन लोकांची ही पावनभूमी आहे. परंतु या ठिकाणी जे आत्ता पालकमंत्र्यांनी एक अ, बैठकीमध्ये जी घोषणा केलेली आहे की इथं मेंढी, शेळी मेंढीचं स्लॉटर हाऊस करणार आहे, यातून इथून एक्सपोर्ट इम्पोर्ट करणार आहे. तर अ, जे की आपल्याला जसं माहिती आहे की आ- आपण जैन धर्मीय व हिंदू धर्मीय हे अहिंसेचे पुजारक असतो. आर परंतु जर इथं जर आपली स्लॉटर हाऊसची निर्मिती झाली तर इथं अ, नेहमी रोजच्या रोज इथं शेकडो जनावरांची कत्तल होईल. तर आम्हाला अशी मागणी होती की इथं जे शेल स्लॉटर हाऊस आहे त्याची निर्मिती होऊ नये. आणि अ, काही गैरसमज निर्माण झालेला होता पूर्ण म, हिंदू बांधवामध्ये की जसे की इथं गोवंशाची कत्तल वगैरे होणार आहे. परंतु आमचं जर कलेक्टर साहेबांसोबत बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी ती गोष्ट क्लिअर केलेली आहे की अशा प्रकारचे कुठलंही इथं कार्य होणार नाही.
आपण तो नेहमी गोवंशाचे रक्षण करत असता, वारंवार आपण काही गाड्या पकडता, काही जे गोवंश क कत्तलीसाठी जात असतं त्याला तुम्ही निर्बंध करता, थांबवता.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
जसे की आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गौरक्ष हा आपला जीवाची पर्वा न करता रस्त्यावर दिवस रात्र ह्या गो गो तस्करी थांबवण्यासाठी प्रयत्न करत असतो. वेळप्रसंगी स्वतःच्या जीवावर बेतती आणि खूप वेळेला असंही होतं की गौ तस्करांकडून आपल्या गौरक्षकांवर मारहाणसुद्धा होत असते. मागच्या महिन्याभरामध्ये जवळपास चार ते पाच घटना घडलेल्या आहेत. परंतु होतं काय, आपण गोवंशाची गाडी पकडतो, पोलिसांच्या स्वाधीन करतो, परंतु ती गाडी सहा ते सात दिवसामध्ये ती गाडी सुटून जात आहे. तर मला प्रशासनाला अशी विनंती करायची आहे की जर तुमचं गोमातेला राज्यमाता घोषित केलेले असूनसुद्धा आणि गो गो गोरक्षकांनी जीवावर बेतून जरी गाडी पकडून तुमच्या हवाली करत आहे, परंतु जर तुम्ही गाया जर सोडूनच देणार असेल तर आमच्या गाया पकडून गोवंश तस्करी थांबून फायदा काय? जर तुमचं असं अशी अपेक्षा असेल की एखाद्या गौरक्षकास जीव जावा आणि आम्ही जसं ह्या इथं संख्येमध्ये जमलो आहे तसं हजारोच्या संख्येमध्ये येऊन तुमच्याकडे मोर्चा काढावा अशी अपेक्षा असेल तर तसंही सांगा. परंतु माझी प्रशासनाला मान्य न्यायदेवतांना अशी विनंती आहे की जे काही तस्करी होत आहे आणि वारंवार तस्करी करतायत जी गाडी आणि जे तस्कर गो तस्कर ज्यांच्यावर एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना हद्दपारीची कारवाई करण्यात यावी व ज्या गाड्यांवर वारंवार कारवाई होत आहे त्या गाड्यांना आर टी ओ मार्फत त्यांचं ब परवाना वाहन परवाना रद्द करण्यात यावा.
काय नाव तुमचं?
माझं नाव राहुल कालिदासराव वर्तले, प्रांत गौरक्षा प्रमुख, बजरंग दल.